स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या पिंपरी चिंचवडमधील वाड्याचं भव्य संग्रहालयामध्ये रूपांतर करण्यात आलंय. या संग्रहालयाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. देवेंद्र फडणवीसांनी वाड्याची पाहणी केली. चिंचवड गावातील चापेकरांचा हा वाडा क्रांतीतीर्थ म्हणून ओळखला जातो. पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या संकल्पनेतून साकारल्या गेलेल्या या वाड्यामध्ये उभारलेलं क्रांतिकारकांचं हे संग्रहालय देशातील पहिलंच भव्य राष्ट्रीय संग्रहालय असून चापेकर बंधूंच्या सशस्त्र क्रांतिकारी चळवळीतील प्रसंग आणि स्वातंत्र्य समरात बलिदान देणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा जवळपास 2000 क्रांतिकारकांचा इतिहास इथे पाहायला आणि ऐकायला मिळणार आहे.
या स्मारकामध्ये त्यांच्या एकूण कुटुंबामध्ये जे प्रगतिशील विचार होते तेही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महिलांना किंवा विधवा महिलांना त्या ठिकाणी पूजेचा अधिकार असेल किंवा सतीप्रथेच्या विरोधात जी काही त्यांची मतं होती आणि त्यात त्यांनी जी काही कारवाई केली, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि एकूण जी रचना करण्यात आली आहे त्यात ज्या प्रकारे तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आलेला आहे तो मला असं वाटतं अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाने बघितलंच पाहिजे अशा प्रकारचे स्मारक आहे.